नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहता सुपरफास्ट मीडिया प्रेझेंट Maza marathwada news and. राष्ट्रीय संत गाडगे महाराज आणि तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी प्रथम पूजन करण्यात आलं, वंदन करण्यात आलं. या कार्यक्रमाचा सविस्तर वृत्तांत. आदर्श ग्रामपंचायत सराटे वडगाव, आनंदवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. ग्रामविकास व पंचायतराज विभाग अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान वृक्ष लागवड व स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणामध्ये राबवण्यात आली. गुरुवार दिनांक 15/1/2026 रोजी सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी उद्घाटक म्हणून माननीय श्री गोकुळरावजी बागलाने साहेब, गट विकास अधिकारी वर्ग 1, पंचायत समिती आष्टी, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री बाळासाहेबजी जायभाय साहेब विस्तार अधिकारी, माननीय श्री नागनाथजी शिंदेजी विस्तार अधिकारी पंचायत समिती आष्टी, माननीय श्री नितीनजी राऊतजी विस्तार कृषी अधिकारी पंचायत समिती आष्टी. अशा प्रकारे हा कार्यक्रम तसंच गावातील सर्व समस्त ग्रामस्थांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या हिरिरीने भाग घेतला आणि कार्यक्रम संपन्न केला.
आणि गती मिळण्यासाठी आपल्या पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी सन्माननीय बागलाने साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ मार्गदर्शक विस्ताराधिकारी नागनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब जायभाये विस्ताराधिकारी यांचं वेळोवेळी मार्गदर्शनातून आज आपल्या गावामध्ये विविध विकास कामं आज गतीनं चालू आहेत. सर्वप्रथम या वैयक्तिक लाभामध्ये असतील तर प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आपल्या गावामध्ये घरकुल, मोदी आवास योजना असू द्यात, पंतप्रधान आवास योजना असू द्यात, या तालुक्यामध्ये आपण अव्वल स्थानावरती या घरकुलाच्या बाबतीत आपण अग्रेसर आहोत. त्याचबरोबर विहीर असू द्यात, पाणंद रस्ते असू द्यात आणि शेततलाव असू द्या किंवा अनेक वेगवेगळ्या गायगोठा आणि आपल्या शेळीपालनाच्या विविध योजना आज पंचायत स्तरावरून शासन राबवत आहे. आणि आम्हाला वेळोवेळी या प्रत्येक अडचणीतून योग्य मार्गदर्शन आमचे गटविकास अधिकारी सन्माननीय बागलाने साहेब, जायभाये साहेब, नागनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये अनेक विकास कामे करता आली. आता महाराष्ट्र शासनाने ग्रामविकास व पंचायत राज विभागाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या माध्यमातून गावाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी या अभियानाला गती मिळावी म्हणून शासनाने अनेक राज्य पातळीवरती, जिल्हा पातळीवरती, विभागीय पातळीवरती अनेक या कार्यशाळा आयोजित करून या अभियानाला गती देण्याचं काम केलं. सन्माननीय BDO साहेबांनी आपल्या गावाला नेहमीच प्राधान्य देऊन राज्याची कार्यशाळा असू द्यात, जिल्ह्याची कार्यशाळा असू द्यात किंवा अनेक ठिकाणी आत्तामध्ये त्रिपुरामध्ये अभ्यास दौऱ्यासाठी आपल्या गावाची निवड करण्यात आली आणि त्याच्या माध्यमातून विविध राज्यामध्ये झालेला विकाससुद्धा आपल्याला पाहून त्याचं अनुकरण करून आपल्या गावामध्ये आपल्याला काय करता येईल आणि या अभियानाच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे खरंच एक पर्वणी ठरणार आहे आपल्यासाठी, कारण या माध्यमातून आपण जल व्यवस्थापन करणार आहोत. आणि आपल्या गावामध्ये साहेब एक 1200 मीटर नदी खोलीकरण झालेलं आणि पाण्याचा आमचा प्रश्न खूप बिकट व्हायचा उन्हाळ्यामध्ये, पण तो थांबला. परंतु या नैसर्गिक अतिवृष्टीमुळे आता संपूर्ण बंधाऱ्याच्या बाजूचं सर्व भराव जे टाकलेले होते ते तुटून गेले किंवा रस्ता तुटून गेला, गावातील स्मशानभूमीसुद्धा तुटून गेलेली आहे. आम्हाला आपण या सर्व भौतिक सुविधा असू द्यात, पायाभूत सुविधा असू द्यात, आपण यातून मार्ग काढून आम्हाला त्यावरती नक्कीच तुम्ही योग्य मार्गदर्शन करून त्यातून सहकार्य कराल हे आम्ही.
संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान होतं, सर्व तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे. परंतु संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान यामध्ये माझ्या माहितीनुसार जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही म्हणताल, तुम्ही असं कसं काय म्हणता, तर निश्चितच संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान लोकचळवळ म्हणून आपण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राबवलेलं आहे. त्याची देशात नव्हे पूर्ण युनोमध्ये तत्कालीन ग्रामविकास मंत्री स्वर्गीय RR Aba Patil यांनी जे सुरू झालेलं अभियान होतं, निश्चितच चांगल्या पद्धतीचे आणि कोट्यवधी रुपयांचे त्या अभियानामध्ये ही कामं झालेली होती. आणि त्याच दृष्टीवर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान लोकचळवळ सुरू झालेली आहे. परंतु हे अभियान नसून विविध शासनाच्या विविध योजना राबवण्याचं हे अभियान आहे. या अभियानात संत गाडगेबाबा अभियानात जसं आपण लोकसहभागातून विविध कामं करत होतो, स्वच्छतेची असो, सार्वजनिक कामं असो, ते करत होतो. परंतु त्याच्यात वैयक्तिक किंवा सामूहिक योजना, शासनाच्या योजना राबवण्यात येत नव्हत्या. परंतु या अभियानात शासनाचा मुख्य उद्देश असा आहे की शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या राबवल्या पाहिजेत, त्याचा ग्रामस्थापर्यंत लाभ पोहोचला पाहिजे. जसे की आता सरपंचांना सांगितलं की आमचं गाव घरकुलामध्ये अग्रेसर आहे आणि निश्चितच जर आपल्या गावाने जे घरकुलाची योजना आहे प्रधानमंत्री.
कारण नंतर त्या गावाने इतकी प्रगती केली, इतकी प्रगती केली, कारण जिथं काय म्हणतात ना, जिथे गाव एक गाव एक आणि ते काय करेल राव असं काहीतरी एक म्हण आहे, त्या उक्तीप्रमाणे ह्या गावानं जवळपास राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, म्हणजे प्रत्येक स्तरावर बक्षीस घेतलेलं आहे. आणि ही स्पर्धा जी आहे मुख्यमंत्री पंचायत राज अभियान, ही स्पर्धा इतकी काही सोपी नाही, खूप म्हणजे अवघड स्पर्धा आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून तर आहे, तालुक्यातून तर तुम्ही जिल्हा स्तरावर गेलात तर जिल्हा स्तरावर पूर्ण म्हणजे स्पर्धेमध्ये गाव कसोशी करत आहे. पण तुमच्यासाठी ही स्पर्धा इतकी सोपी आहे, कारण तुमच्याकडे प्रत्येक जे 8 आमचे मुद्दे आहेत, जे 8 विषय आहेत आणि ज्याच्यावर आपल्याला मार्क घ्यायचे आहेत, हा प्रत्येक मुद्दा तुमच्याकडे कव्हर झालेला आहे ऑलरेडी. आता तुम्हाला त्याचं फक्त प्रेझेंटेशन करायचं चांगल्या पद्धतीनं, आणि ते प्रेझेंटेशन तुम्ही कसं करताय ह्याच्यावर अवलंबून आहे. त्याच्यामुळं तुमच्यासाठी ही स्पर्धा एकदम सोपी आहे. आणि तुम्हाला इतर ह्या गावचे आहेत स्पर्धेमध्ये उतरणारे त्यांचासुद्धा अभ्यास आहे, कारण इथल्या गावातल्याने बाहेरसुद्धा जाऊन बरेच ग्रामपंचायतीचा अभ्यास केलेला आहे, आज दौरे काढलेले आहेत. आणि पाणी फाउंडेशनमध्ये सत्यमेव जयते स्पर्धा जी होती त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपले ग्रामपंचायत ग्रामस्थ जाऊन आलेले आहेत आणि सगळ्या तिथला पण अभ्यास दौरा म्हणजे केलेला आहे. त्याच्यामुळं तिथले त्यांचे मुद्दे आणि आपले मुद्दे ह्याच्यामध्ये तुम्ही कितीतरी पण म्हणजे बदल करू शकता आणि आपल्याला जास्तीत जास्त मार्क कसे घेता येतील हे तुम्हाला एकदम एकदम सोपं जाणार आहे. त्याच्यामुळं.
ते दगड वरती टाकून माती जागा ठेवायला पाहिजे.
नाही, माती आणलेली ना तिकडून, काळी माती भरायची नंतर.
असं ना?
हा.
हा, खरं काय ट्रॅक्टर.
या उपक्रमाची मुहूर्तमेढ रोवली गेलेली आहे अधिकाऱ्यांच्या हस्ते, मान्यवरांच्या हस्ते.
पाणी चालू करा.
ही नक्कीच आपल्याला अभिमानाची बाब यासाठी आहे.
मारा त्याला ये. ते पाईप धर ना, ते राहू द्या ना खाली, माती टाका ना त्याला, माती वाढा ना, खड्डा करा ना उशक बारीक खाली आणि त्याच्यात लावा ना. हो बबन दाजी, वर घ्या खाली, काय एकदम धरा, दाबून धरा, काय नाही होणार.
माग सर.
हे पाणी भरून द्या, घेतल्यावर मग करा हे करायचं. हे गार.
विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमामध्ये मोठी प्रगती होण्यासाठी गटविकास अधिकारी यांनी LCD शाळेसाठी भेट दिली.